आजपासून देशात कामगार क्षेत्रात एक ऐतिहासिक टप्पा गाठला गेलाय. केंद्र सरकारने एकाच दिवशी ४ नवीन कामगार संहिता लागू केल्या आणि त्यामुळे गेल्या कित्येक दशकांपासून चालू असलेले 29 जुने कायदे आता इतिहास जमा झाले आहेत. आणि या निर्णयाचा थेट परिणाम देशातील 40 कोटी कामगारांवर होणार आहे. मग ते कारखान्यात काम करणारे असोत, ऑफिस कर्मचारी असोत किंवा आजच्या काळात लाईफलाईन बनलेले गिग वर्कर्स, डिलिव्हरी बॉईज पासून ते कॅब ड्रायव्हर्स पर्यंत सगळ्यांच्या कामकाजात मोठा बदल पडणार आहे. नमस्कार, मी प्राजक्ता आणि तुम्ही पाहताय Niti Katta. या संहितेतील सर्वात मोठा बदल म्हणजे किमान वेतन आता संपूर्ण देशभर कायद्याने बंधनकारक होणार आहे. कंपनी आता पगार लांबवू शकत नाहीत. वेळेवर वेतन देणं कायद्याने अनिवार्य आहे. आणि ओव्हरटाईमचं काय, तर कामगारांना आता ओव्हरटाईमसाठी दुप्पट वेतन मिळणार आहे. हा हक्क आता कायद्यावरील आश्वासन नसून कायदेशीर संरक्षण आहे. महिलांसाठी देखील अत्यंत महत्त्वाचा बदल. पहिल्यांदाच महिलांना रात्रपाळीत काम करण्याची कायदेशीर मुभा देण्यात आली आहे. त्याचबरोबर समान कामासाठी समान वेतन हे आता कंपन्यांवर बंधनकारक करण्यात आलं आहे. त्यामुळे जेंडर बायस डिस्क्रिमिनेशनला स्पष्टपणे आळा बसणार आहे. या नवीन कायद्यात पहिल्यांदाच देशातील गिग वर्कर्स, प्लॅटफॉर्म वर्कर्स आणि ॲग्रिगेटर्स यांची स्पष्ट व्याख्या करण्यात आली आहे. म्हणजे Zomato, Swiggy delivery partner, Uber Ola चालक, ई कॉमर्स डिलिव्हरी पार्टनर्स या सगळ्यांना आता सामाजिक सुरक्षेचा कायदेशीर लाभ मिळणार आहे. कामगार सुरक्षेसाठी सरकारकडून आणखी एक महत्त्वाचं पाऊल, व्यावसायिक सुरक्षा व आरोग्य मंडळ स्थापन करण्याचा निर्णय. कामगारांच्या तक्रारींचं जलद निवारण होण्यासाठी 2 सदस्यीय न्यायाधिकरणही उपलब्ध होणार आहे. 40 वर्षावरील कामगारांसाठी मोफत आरोग्य तपासणी अनिवार्य केली गेली आहे. आणि धोकादायक उद्योगांमध्ये, मग ते मॅन्युफॅक्चरिंग असो, केमिकल प्लांट असो किंवा मायनिंग, तिथे एका कामगारावेळी ESIC लागू होणार आहे. कंत्राटी कर्मचाऱ्यांसाठीही मोठा बदल. आता ते कायम कर्मचाऱ्यांप्रमाणे रजा, वैद्यकीय सुविधा आणि इतर सर्व फायदे मिळवतील. इतकंच नव्हे, ग्रॅज्युएटी फक्त एका वर्षात लागू होणार आहे. आजच्या डिजिटल युगात पत्रकार, डिजिटल मीडिया कर्मचारी, स्टंटमॅन, डबिंग आर्टिस्ट हे सर्वजणही आता कामगार सुरक्षेच्या छत्राखाली येणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या संहितांना स्वातंत्र्यानंतरचा सर्वात मोठा आणि प्रगत कामगार सुधारणा असे संबोधले आहे. सरकारचा दावा आहे की यामुळे उद्योगांना गती मिळेल, रोजगार निर्मिती वाढेल आणि कामगारांचं जीवनमान सुधारेल. एकूणतः पाहता या 4 नव्या कामगार संहितांमुळे देशात कामगार सुरक्षेचं नवं पर्व सुरू झालंय. वेळेवर वेतन, सुरक्षित कामाचे वातावरण, महिलांसाठी जास्त संधी, गिग वर्करसाठी सामाजिक सुरक्षा यामुळे देशातील लाखो कोट्यावधी कुटुंबांना वास्तविक दिलासा मिळणार आहे.